मित्रांनो, घरात भरभराट राहावी, घराची प्रगती व्हावी यासाठी दरवर्षी वर्षातून तीन गोष्टी, हे तीन कामं तुम्ही करायला पाहिजे. ही तीन शुभ कामं, ही तीन खूप मोठी कामं आहेत. ही कामं जर आपण दरवर्षी केलीत, दरवर्षी ही तीन कामं करायची आहेत. ही तीन कामं आपण, या तीन गोष्टी आपण दरवर्षी केल्यात तर घरात सुख समृद्धी नांदते. जी कामं पूर्ण होत नाही ती कामं पूर्ण होतात. कोणाच्या घरात लग्न जमत नाही ते लग्न जमतं. आनंद, समाधान, शांतता, आरोग्य सगळं काही घरात येऊ लागतं, भरभराट येऊ लागते, बरकत राहू लागते. पैसा कधीच कमी पडत नाही, पैसा येतो. म्हणून ही तीन कामं करायची असतात. यातली जी पहिली काम आहे ती म्हणजे वर्षातून एकदा तरी घरात सत्यनारायणाची पूजा करावी. दुसरं आहे वर्षातून एकदा तरी संपूर्ण गुरुचरित्र पारायण सात दिवसाचे करावं. आणि तिसरं आहे वर्षातून एकदा तरी तुमच्या कुलदेवतेचे दर्शन तुम्ही कुलदेवतेच्या स्थानी जाऊन घ्यायचं. तर हे तीन कामं करा, नक्की फरक जाणवेल.